तुमचा एक पोरगा नाही, कोण बी असू दे, नोकरी लावतो.
ए, नाही, नाही, थांब, ए, थांब. ए, थांब. ए, राकेदा, थांब एक मिनिट.
ए थांबा दोन मिनिटं.
हे बघा मॅडम, आम्ही तामगावकरावर लक्षात ठेवा, आम्ही इथून पुढच्या Election मध्ये एकही पेटी येऊ देणार नाही, लक्षात ठेवा. रोड चालू होत चालू होत तोपर्यंत हे लक्षात ठेवायचं.
तामगावकर ताणून तामगावकर ताणून मारणार आहे.
मतपेटी एक सुद्धा येणार नाही, ईव्हीएम मशीन एक सुद्धा येणार नाही, मतदानावर पूर्ण बहिष्कार लागणार आम्ही, हे लक्षात ठेवायचं. कोण बी कुठला आमदार खासदार येऊ दे.
आता तुम्हाला मी सांगतो, आता तुमची जी काय मागणी आहे ती मागणी तर तुम्हाला ऐका ऐका एक मिनिट.
हा ए थांबा, ए थांबा, ए ऐकून घ्या दोन मिनिटं थांबा दोन मिनिटं.
तुमची जे निवेदन असन, जी मागणी असन ती आपण संबंधित
हा साहेब तुमचं नाव
हो, ऐकायला फार वेळ नाही.
संबंधित जे कोणी अधिकारी असेल, प्रशासकीय अधिकारी असेल त्यांच्यासमोर ऐका ना खरं.
हो,
ए
वेळ नाही ऐकायला, आम्हाला वेळ नाही,
इथं बोलल्यानंतर
ए
ऐकायला वेळ नाही, ऐकायला वेळ नाही.
बोलल्यानंतर
आम्ही ऐकून घ्या.
बरोबर आहे का नाही? तुमच्या ज्या काही मागण्या असन त्या आपण संबंधितापर्यंत पोहोच.
काय महिना लावणार का त्याला?
ए हा अमोलला एक मिनिट
हो, महिना लावणार का? महिना लावणार? एक महिना लागणार पोहोचायला.
बघा साहेब, ऐकून घ्या.
तुम्हाला आम्ही एवढंच सांगतो, तुमच्या ज्या काही अडचणी असन,
आम्ही आता अहो ऐकून घ्या, एक
अहो, तुम्हाला माहित आहे का अडचण काय ते?
तुमच्या ज्या काही अडचणी असन आपण त्या
थांब एक मिनिट ऐक,
तुम्हाला माहित आहे का नाही?
संबंधितापर्यंत पोहोचू, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
ह्या टकल्याला माहित आहे का?
किंवा मागण्या जर तुमच्यापर्यंत पोहोचल्याच नाही
टकल्याला बाहेर खाऊला.
ए जरा एक मिनिट बघा साहेब, ऐकून घ्या साहेब, ऐकून आम्ही तुम्ही आमचं ऐका, तुम्ही तुम्ही आमचं ऐका.
तर तुमच्या मागण्यावरती काय निर्णय घेणार आहेत किंवा काय निर्णय घेणार आहेत किंवा त्याच्यावरती काय तोडगा काढणार?
काय
एकाच गावाची अजून तीन गावं यायची.
एक मिनिट, एक मिनिट साहेब, आम्ही तुम्हाला टायमिंग देतो. ए थांब, ए अमोलदा एक मिनिट, ए अमोलदा एक मिनिट, आम्ही तुम्हाला टायमिंग देतो.
शिंदे साहेबांनी बोला.
एक जवळजवळ पंधरा मिनिटाच्या आत जर तो साहेब नाही आला तर आम्ही भिंत पाडणार, हे लक्षात ठेवायचं.
हा बघा, गोष्ट ऐका, ऐक ऐकून घ्या.
कारण ऐकून घ्या, ऐकून घ्या, महिला मंडळ आहेत, आम्ही भर उन्हात इथं बोंबलत आम्ही तिकडे शिरगावखंड आलोय.
हा
काय आम्हाला परवा दिवशी आम्ही पेशंट गेलतो, आम्हाला शिरगावखंड आम्ही कोल्हापूरला गेलोय, ते पेशंट जरा कमी नाही तर दगावलं असतं, हे लक्षात ठेवा. हे तुमच्या हलगर्जीपणामुळे, कारण की तुम्ही सांगितलेलं काय पर्याय रोड जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही रोड बंद करत नाही.
हा बघा, मी तुमचा एक गोष्ट ऐका, आम्ही आम्ही काय सांगितलं नाही, मी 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 पोलीस आहे, आम्ही तुम्हाला फक्त एवढंच सांगतोय की पोलिसांमार्फत तुम्हाला ज्या काही मागण्या प्रशासनापर्यंत न्यायच्या
ऐकून घ्या, ए थांब थांब एक मिनिट, आम्ही आम्ही ऐकून घ्या, हो ऐकून घ्या, एक मिनिट ऐका. हा मग आम्ही थांबतो, अहो आम्ही आम्ही थांबाय तयार आहे इथं,
त्यांनाच बोलू आपण ना, पण तुम्ही किंवा ऐका, ऐकून घ्या, तुम्हाला मी
बोलूया ना. एक मिनिट,
हो साहेब, दोन मिनिटं माझा ऐक.
सांगतो बघा, आम्ही संबंधितांना संबंधितांपर्यंत तुमची मागणी आम्ही नेतो.
हो साहेब, दोन मिनिटं ऐका की माझं. थांब रे सौऱ्या, मी बोलतो की थांब रे.
ते म्हणतील की तुमचं शिष्टमंडळ तिथं या, तर तुमचं शिष्टमंडळ तिथं घेऊन जाऊ, किंवा तुम्ही जर म्हटलं की ते जर इकडे तयार असेल तर त्यांना इकडे बोलू.
हो साहेब, दोन मिनिटं. हो साहेब, लोकांमा. हो
आम्ही फक्त कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाशी निगडीत आहोत.
जोपर्यंत जोपर्यंत
हो हो साहेब, माझं दोन मिनिटं फक्त ऐका.
आम्ही तुम्हाला एवढंच सांगतो, आम्ही तुम्हाला एवढंच सांगतो की हा जो मुद्दा आहे हा संबंधित प्रशासनापर्यंत नेऊ.
हो हो साहेब, दोन.
तुम्ही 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 शांततेत राहा. हा जो रस्ता आहे हा जो रस्ता आहे हा आपल्या लोकांनी ज्या रस्त्यावरती गाड्या लावल्यात त्या लोकांना सांगा गाड्या साईडला करा.
हो साहेब. नाही नाही थांब रे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हो थांबा. हो साहेब, माझं दोन मिनिटं ऐका की.
हा
ए, आम्ही ए, थांब रे. मागच्या सोमवारी साहेब आम्ही आंदोलनाचं लेटर मॅडमांनी दिलं. मॅडमांनी आमची मिटिंग लावली कलेक्टरांच्या बरोबर. कलेक्टर साहेब आम्हाला भेटले नाहीत, उपजिल्हाधिकारी भेटले. त्यांनी आम्हाला काय सांगितलं, एक दिवस थांबा. आम्ही शुक्रवारी भेटलेलो, शनिवार सोमवार मंगळवार तुमची मिटिंग लावून तुमच्या रस्त्याचा निर्णय लावतो. त्यावेळी आम्ही मॅडमांचं ए, थांब की. त्यावेळी आम्ही त्या मॅडम त्या कलेक्टर उपजिल्हाधिकाऱ्यांचा आदेश ऐकून आम्ही थांबवलं आंदोलन. आम्ही आंदोलन थांबवल्यानंतर आज साहेब दुसरा सोमवार आला, आम्हाला साधा निरोप पण आलेला नाही की तुमचं बाबा काय मिटिंग घेऊया काय घेऊया. या ठिकाणी साहेब आमदार साहेब असू देत किंवा आमच्या इथं निवडून गेले खासदार साहेब असू देत, त्यांची सुद्धा जबाबदारी आहे इथे येणं. त्या दोघांनी सुद्धा साहेब तुम्ही बोलवून घ्या इथं. आमचा तिने आम्हाला काय ते निरसन सांगू देत, आम्ही इथनं जातो. कोणी शासकीय अधिकारी काही यात घेत नाही, उद्या देतो म्हणतो आणि आम्हाला घालवतात साहेब.
आणि तो निरसन करणार तो कोण? निरसन करणारा आमदार खासदार कोण?
आणि मागच्या वेळी ज्यावेळी आम्हाला रोड मागच्या वेळी जेव्हा आम्हाला रोड दिला त्यावेळी आम्हाला काय सांगितलेलं, तीन महिने तुमचा पर्यायी रस्ता देतो साहेब. आज ह्या गोष्टीला सहा महिने झाल्यात, आम्हाला रस्ता अजून काय मिळाला नाही. ही जी साधी अक्वायरी सुद्धा झालेली नाही साहेब. आम्ही कुणाच्या जेव्हा बसायचं? आमची काही अडचण नाही साहेब, आम्हाला नाही रस्ता मिळू द्या, आमचा रस्ता चालू करून द्या. तो रस्ता ज्यावेळी आम्हाला पर्यायी रस्ता चालवेल त्या दिवशी हो तुम्ही नाही, आम्ही स्वतः येऊन बंद करतो साहेब. आम्हाला काय अडचण नाही.
तुमची ही जी मागणी आहे, तुमची ही जी मागणी आहे त्याच्यासाठी आता मॅडमने तर तुम्ही तर सांगितलं, मॅडमने प्रयत्न बी केले कलेक्टर साहेब मॅडम बरोबर आहे.
हा हा लावून लावलेलं मॅडमांनी मॅडमांनी शंभर टक्के प्रयत्न केला, आम्हाला द्यायचं काय नाही. थांब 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 हा प्रयत्न बरोबर.
तेच सांगतोय की मॅडमने जर शंभर टक्के प्रयत्न केला असेल, आताही पुन्हा तुमच्यासाठी आम्ही त्यांच्याशी बोलतो, त्यांना सांगतो, पण तुम्ही शांत राहा.
बोलो बोलो, आम्ही थांबतो, बसतो की आम्ही.
विनाकारण काय होतं माहिती का, तुम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगतोय बघा,
नाही नाही आम्ही काही करणार नाही साहेब.
हो
तुमची मागणी आहे, तुमची मागणी मान्य, तुमची मागणी जी असेल ती प्रशासनापर्यंत
हो मामा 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 जरा आवरा पाहिजे.
ए जरा थांबा की.
पोहोचवण्याचं काम आम्ही करतो.
सगळ्या विमानाने फिरवून आणा
परंतु जर तुम्ही
बोला बोला.
बसपेक्षा.
जर असे जर कायदे जर हातात घेतले
नाही
नाही नाही,
तर त्रास होईल
नाही साहेब.
कायदा कोण हातात घेणार नाही साहेब, त्यांना
सगळ्यांना, एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो.
हा बघा साहेब,
बोलवा ना बाहेर.
आम्ही मॅडमने कोणाला सांगितलं आतापर्यंत? मॅडमने कलेक्टर मॅडमला पत्र दिलं, आर डी सी साहेबांना पत्र दिलं, बरोबर आहे.
दिलं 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 दिलं.
त्यांच्यापर्यंत तुमची मागणी आम्ही पोहोचवलेली आहे. आता निर्णय घेणं ते त्यांचा भाग आहे.
पालकमंत्र्यांकडे साहेब तीन वेळा जाऊन आलो, ते बघतो बघतो असंच सांगतात.
आम्ही आम्ही त्यांच्याशी एकदा पुन्हा एकदा आता बोलतो.
आमचं गाव नाही काय साहेब? आम्ही माणसं नाही काय? विमानात जातेलीच माणसं आहेत काय साहेब?
आम्ही
हा
जर साहेब ऐका दोन मिनिटं, आम्ही जर का नाही ठरवलं, ऐकून घ्या, ठरवलं तर का नाही
आम्ही आम्ही त्यांच्याशी पुन्हा एकदा बोलतो.
जरा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आमची जर दाद कोण घेत नसेल तर आम्ही सुद्धा कोणाची दाद घेणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं.
तसं ठरवलं विनाकारण बघा, तुम्ही विनाकारण दुसऱ्या कृत्य करताल, दुसरी कृत्य केल्यावर त्रास तुम्हालाच होणार आहे.
नाही करत नाही करत नाही साहेब. साहेब आम्ही आंदोलन साहेब
तुम्हाला आम्ही सांगतो विनाकारण जे तुमची मागणी मूळ मागणी वेगळी राहील.
नाही, म्हणून काय करतोय साहेब?